नमस्कार पालकांनो. साधारणपणे 12-13 वर्षाची मुलं झाली की आपल्याला असं वाटतं की आपली मुलं आता समजूतदार होऊ लागली आहेत, तेव्हा त्यांना जीवनविषयक कौशल्य शिकवण्याची वेळ आलेली आहे. बहुतेक वेळा आपल्या पालकांकडनं अभ्यास कौशल्यांवरती खूप भर दिला जातो, परंतु अभ्यास कौशल्यांपेक्षा काकणभर अधिकच महत्त्वाची असतात ती जीवनविषयक कौशल्य, ज्याला आपण लाईफ स्किल्स म्हणतो. काहीजण सॉफ्ट स्किल्स म्हणतात, काहीजणं अशा प्रकारची स्मार्ट स्किल्स आहेत असंही म्हणतात. कुठकुठल्या प्रकारच्या गोष्टी मुलांना आपल्याला प्रामुख्याने सांगायच्या आहेत, शिकवायच्या आहेत, धडे द्यायचे आहेत त्याचे. त्याचं कारण असं आहे पालकांनो की पूर्वीच्या काळी आजी आजोबा घरात असायचे, मोठी माणसं घरात असायची आणि अगदी सहज जेवायला बसलेलो असताना, झोपाळ्यावर बसलेलो असताना किंवा आपापसात गप्पा मारत असताना ते मुलांना ही जीवनविषयक कौशल्य शिकवायची नाहीत, तर धडे खरोखरच त्यांच्याकडनं गिरवून घ्यायची. परंतु आता एकत्र कुटुंब पद्धती नाही. आपल्या मुलाला कोणी हात लावलेला आपल्याला चालत नाही, दोन शब्द बोललेला चालत नाही. खरं म्हणजे घरामध्ये जेव्हा मोठी पिढी असायची त्यावेळेला मुलांना कुठल्याही प्रकारच्या गोष्टी या शिकवण्याची गरज भासत नव्हती, तर त्या कुटुंबातल्या वातावरणातनंच मुलं हे सगळं शिकायची. परंतु आता काळ बदलला, आपण सगळेजण स्वतंत्र आहोत, आपण आपल्या नोकऱ्यांच्या व्यवसायाच्या निमित्ताने बाहेर असतो आणि म्हणून काही गोष्टी या पालकांना आपल्या मुलांना जाणीवपूर्वक शिकवाव्या लागतात. त्यातलीच ही काही जीवन कौशल्य आज आपण पाहूयात. पहिली गोष्ट अशी आहे, आपण त्यांना असं सांगूयात की तुम्हाला जेवढं जमेल तेवढी इतरांना मदत करा. पण हे सांगत असताना आजच्या काळात आणखी एक गोष्ट सांगावी लागते की जरा स्मार्ट पण राहा, की कोणी तुमच्या संवेदनशील, भावूक, इमोशनल मनाचा उपयोग तर नाही ना करून घेत आहे, ते तुम्हाला गृहीत तर नाही ना धरत आहेत. तेव्हा मदत करताना ती सत्पात्री व्हावी, ती सजग होऊन करावी, ज्याला गरज आहे त्याला करावी, जिथे आवश्यक आहे तिथे करावी, स्वतःला झेपणार असेल तर करावी. दुसरं जे जीवन कौशल्य ते असं आहे की यशाच्या शिखरावर जाऊन पोचा. मुलांना सांगा तुम्ही की यशाच्या अत्युच्च शिखरावर जाऊन तुम्ही पोचा, पण यासाठी नाही की त्या उंचीवर तुम्हाला जगाने पाहावं, तर यासाठी की त्या उंचीवर जाऊन तुम्हाला जगाकडे पाहता यावं. तिसरं महत्त्वाचं जीवन कौशल्य हे आहे की तुम्हाला आयुष्यात जे करायचे ते आजच करा, ते उद्यावर ढकलू नका, कारण तो उद्या कधीही उगवत नाही आणि आपली प्रगती थांबून जाते. तुम्ही अशा माणसांबरोबर राहा की जे तुमच्या येण्याने आनंदित होतात, खुश होतात. अशा व्यक्तींबरोबर, अशा मित्रांबरोबर राहू नका की ते तुमच्या येण्याने दुःखी होतात, नाखुश होतात.
आपल्याला जे यश मिळतं त्या यशापेक्षा अपयशातून आपण जास्त शिकतो. म्हणून अपयश आलं तर थांबून जाऊ नका, स्वतःची प्रगती चालू ठेवा. कारण अपयशातून आपल्याला आपल्या चुका कळत जातात. पुढच्या वेळेला आपण त्या चुका कमी करत जातो, त्या दुरुस्त करत जातो आणि हळूहळू यशाकडे जाण्याचा आपला मार्ग हा प्रशस्त होत जातो. जेवढं जमेल तेवढं स्वतःला इंटरेस्टिंग बनवा. मुलांना हे सांगा की तुम्हाला स्वतःला एंटरटेन करता आलं पाहिजे, स्वतःला इंटरेस्टिंग करता आलं पाहिजे, तुमची कंपनी इतरांना आवडली पाहिजे. त्यामुळे अभ्यासाव्यतिरिक्त आणि इतर सामान्य गोष्टींपेक्षाही वेगळं असं काहीतरी, असं तुमच्यामध्ये एक चांगलं कौशल्य, चांगलं वैशिष्ट्य, चांगले गुण, चांगल्या क्षमता, चांगले विचार असं काहीतरी तुमच्याकडे पाहिजे की ज्याच्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील, लोकांना तुमची कंपनी आवडेल आणि तुम्हालाही तुमची कंपनी आवडेल. तुम्ही स्वतःला इंटरेस्टिंग का बनवा? कारण स्वतःबरोबर सगळ्यात जास्त वेळ तुम्ही स्वतः घालवत असता. आपल्याबरोबर आपणच सगळ्यात जास्त वेळ असतो. त्यामुळे आपण जर स्वतःला इंटरेस्टिंग बनवलं तर आपल्याला आपली कंपनीसुद्धा एन्जॉय करता येते. आणि शेवटी आराम करणं हा आपला सगळ्यात मोठा शत्रू आहे, आपल्या प्रगतीतला सगळ्यात मोठा अडथळा आहे, यश प्राप्त करण्यामधला हा सगळ्यात मोठी अडचण आहे. तेव्हा आपल्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर या आणि या कम्फर्ट झोनमधनं बाहेर आलात तर आयुष्यामध्ये तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. पालकांनो, ह्या अत्यंत महत्त्वाच्या साध्या सोप्या जरी वाटल्या तरी आपल्याला आयुष्यामध्ये एक चांगला सुजाण नागरिक बनवण्याच्या दृष्टीने एक संवेदनशील, एक विचार करणारा मुलगा आपण किंवा मुलगी आपण नक्की बनवू शकतो. धन्यवाद.